आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माई, नाव तुझं गोड. बया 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 बया. हा महिला मंडळ, खास तुमच्यासाठी कॉकटेल या ठिकाणी मी म्हणणार आहे, कॉकटेल. वा वा, हो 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 हो. म्या म्हणलं दोनच पुरी पुढं होत्या, तिसऱ्या तिन्ही तिन्ही कस काय झाल्या तीन. तुझं नाव काय बेटा?
काय?
नाव?
आकांक्षा अण्णा देखणे. आकांक्षा अण्णा देखणे.
आकाश,
आकांक्षा.
आकांक्षा. आकांक्षासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं सर्वजण. महिला मंडळ तुम्ही सुद्धा टाळ्या वाजवा. डान्स कसा झाला पाहिजे? कडक वडा ढोलकीवाला. आहा, लागली ओढ, लागली ओढ, लागली ओढ माय, लागली ओढ. ओढ लागलेली आहे प्रेमाची, देवीच्या प्रेमाची, भगवंताच्या प्रेमाची, म्हणून म्हणायचं आहे. आग लागली ओढ माय, लागली ओढ, आग लागली ओढ. आई ग येडा माई, नाम तुझं गोड ग माये, नाम तुझं गोड. आई ग येडा माई, नाम तुझं गोड ग माये, नाम तुझं गोड.
आई ग येडा माये, नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड. आई ग येडा माये, नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड.
हो हो. जेंट्सला स्टेजवर येण्यास सक्त मनाई आहे, हे तुला माहित नव्हतं का? जेंट्स स्टेजवर येत नाहीत, तुला माहित नव्हतं? तू जेंट्सच आहे ना, गडी माणूस आहे ना तू? हा म्हणतोय, पण तू लहान आहे नाही का, म्हणून चालतं नाही का काही बी, आहे का नाही? मग डान्स कसा झाला पाहिजे? आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माय, नाव तुझं गोड. आय बया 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 बया,
आई ग येडा माई नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड. आई ग येडा माई नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड.
लागली आवड माय, लागली आवड, लागली आवड माय, लागली आवड, लागली आवड. आई ग येडा माई, बया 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 बया, आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माय, नाव तुझं गोड. आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माय, नाव तुझं गोड.
आई ग येडा माई नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड. आई ग येडा माई नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड.
चलो, क्या बात है पिल्लू. बघा या ठिकाणी एक चिमुकली डान्स करते, एक चिमुकला डान्स करतोय. म्हणजे गड्या माणसाची बाजू काही कमी नाही, मग काय पोरींची बाजू काही कमी आहे का? डान्स कसा झाला पाहिजे, ह्यो हारला पाहिजे. अन्न पाण्याचा घास काय गिळना, असं का होतंय ते कळना. अन्न पाण्याचा घास काय गिळना, असं का होतंय ते कळना, का होतंय ते कळना. असं सुटना हे कोढ माये, सुटना हे कोडा, सुटना हे कोढ माये, सुटना हे कोडा, सुटना हे कोड. बघ, अरे हो हो हो, अन्न पाण्याचा घास काय गिळना, असं का होतंय ते कळना. सुटना हे कोढ माये, सुटना हे कोडा, आग सुट नाही कोढा. आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माये, नाव तुझं गोड. आई ग येडा माई, नाव तुझं गोड ग माये, नाव तुझं गोड.
आई ग येडा माई, नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड. आई ग येडा माई, नाम तुझं गोड माय, नाम तुझं गोड.
वा वा. लागूच दे ना ऊन बाई मला, लागूच दे ना ऊन, लागूच दे ना ऊन ग बाई मला, लागूच दे ना ऊन, लागूच दे ना ऊन. कसं काय करावं? तुझं नाव काय आहे? राजवीर नाव आहे. किती सुंदर नाव आहे. तो सुद्धा देखना आहे. उद्या तू मोठा होणार, तुझं लगीन होणार, तुझी बायको हा कार्यक्रम बघणार, तुझं तिचं मग भांडण होणार. नाही होणार? नाही म्हणते ती. बघा, लागूच दे ना ऊन ग बाई मला, लागूच दे ना ऊन, अग लागूच दे ना ऊन. आई माझ्या येडा माईच लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईच लय बाई मोठ मन.
आई माझ्या येडा माईचं लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईचं लय बाई मोठ मन.
लागूच दे ना ऊन ग बाई मला, लागूच दे ना ऊन, लागूच दे ना ऊन ग बाई मला, लागूच दे ना ऊन, लागूच दे ना ऊन. आई माझ्या, आई माझ्या, आई माझ्या, आई माझ्या, आई माझ्या येडा माईच लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईच लय बाई मोठ मन.
आई माझ्या येडा माईचं लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईचं लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईचं लय बाई मोठ मन, आई माझ्या येडा माईचं.
आई माझ्या येडा माईच लय बाई मोठ मन. यांना नमस्कार करा, नमस्कार. महिला मंडळ हे टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी फक्तच दहाच मिनिटाची विश्रांती.